नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मंगळागौरीची कथा सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थक हर महादेव लिहायला विसरू नका एक नगर होतो तिथे एक वाणी होता त्याला काही मुलगा नव्हता त्याच्या घरी एक गोसावी येई अल्लक म्हणून पुकारा करी वाण्याची बायको भिक्षा आणि निपुत्रिकाच्या हातची भिक्षा घेत नाही म्हणून चालता होय ही गोष्ट तिने नवऱ्याला सांगितली त्यानं तिला एक युक्ती सांगितली दाराच्या आड लपून बस अल्लक म्हणतात सुवर्णाची भिक्षा घाल अशी भिक्षा जुळीत घातली बोवांचा नेम मोडला बाईवर फार रागावला मूलबाळ होणार नाही ना असा शाप दिला तिनं त्याचे पाय धरले बोआने ओशाप दिला बोवा म्हणाले आपल्या नवऱ्याला सांग निळ्या घोड्यावर बस निळी वस्त्र परिधान कर रानात जा जिथं घोडा अडेल तिथं खण देवीचे देऊळ लागेल तिची प्रार्थना कर ती तुला पुत्र देईल असं बोलून बोवा चालता झाला तिनं आपल्या पतीस सांगितलं रानात गेला घोडा आडला तिथं खणलं देवीच देऊळ लागलं सुवर्णाचं देऊळ आहे हिरे चडितांचे खांब आहेत मानकांचे कळस आहेत आज देवीची मूर्ती आहे त्याने मनोभावे पूजा केली त्याला देवी प्रसन्न झाली वर माग म्हणाली घरदार आहेत गुर आहेत धनद्रव्य आहे कोटी पुत्र नाही म्हणून दुःखी दुखी आहे देवी म्हणाली तुला संततीचं सुख नाही मी प्रयत्न प्रसन्न झाले आहे तुला पुत्र देते अल्पायुषी पुत्र घेतलास तर गुणी मिळेल दीर्घायुषी घेतलास तर जन्मांत होईल कन्या घेतलीस तर बालविधवा होईल इच्छा असेल ते मागून घे त्याने अल्पायुषी पुत्र मागितला देवीने सांगितलं माझ्या मागल्या बाजूला जा तिथे गणपती आहे त्याच्या मागे आंब्याचं झाड आहे गणपतीच्या दोंदावर पाय दे एक फळ घे घरी जाऊन बायकोला खाऊ घाल म्हणजे तुझा कार्यभाग होईल देवी अदृश्य झाली वाणी मागे गेला गणपतीच्या दोंदावर पाय दिला झाडावर चढला आंबे खाल्ले घरी नेण्याकरिता घेतले खाली उतरून पाहू लागला तो मोठ्यात आंबा एकच आहे असं चार पाच वेळा झालं गणपतीला त्रास झाला त्यानं सांगितलं तुझ्या नशिबी एकच फळ आहे फळ घेऊन घरी आला बायकोला खाऊ घातलं ती गरोदर राहिली दिवसा मासा गर्भ वाढू लागला नऊ मास पूर्ण झाले वाण्याची बायको बाळांतीन झाली मुलगा झाला उभे मोठा आनंद झाला दिवसा मासाची वाढू लागला आठव्या वर्षी मुंज केली दहाव्या वर्षी लग्न करा म्हणाली काशी यात्रेशिवाय लग्न करणार नाही असा माझा नवस आहे असा जबाब दिला काही दिवसांनी मामा बरोबर यात्रेस पाठविले मामांचे काशी जाऊ लागले जाता जाता काय झालं वाटेत एक नगर लागलं तिथं काही मुली खेळत होत्या त्यात एकमेकींचं भांडण लागलं एक गोरी भुरकी मुलगी होती तिला दुसरी मुलगी म्हणू लागली काय दवाड आहे काय दवाड आहे तेव्हा ती मुलगी म्हणाली माझी आई मंगळागौरीचं व्रत करते आमच्या कुळवंशामध्ये कोणी दबाड नाही मग मी तर तिची मुलगी आहे हे भाषण मामांनी ऐकलं त्यांच्या मनात आलं हे आपल्या आपल्याच लगीन करावं दीर्घयुष्य होईल परंतु हे घडतं कसं त्या दिवशी तिथे त्यांनी मुक्काम केला इकडे काय झालं त्याच दिवशी त्या मुलीचं लग्न होतं लग्नाच्या वेळेस नवरा मुलगा मांदा झाला मुलीच्या आई बापांना पंचायत पडली दुसऱ्या दिवशी काय झालं हिनं सकाळी उठून स्नान केलं आपल्या आईला वान दिलं आई उघडून पाहू लागली तो आत हार निघाला आईने कन्याच्या गळ्यात हार घातला पुढं पहिला वर मांडवात आला मुलीला खेळायला आणली ती म्हणाली हा माझा नवरा नाही मी याच बरोबर खेळत नाही रात्रीची लांडवांची अंगठीची खून काही पटेना आई बापांना पंचायत पडले हिचा नवरा कसा सापडतो नंतर त्यांनी अन्नछत्र चालू केलं तो ब्राह्मण येईल त्याचे पाय अंगठी घालून मुलीने धुवावे आईने पाणी घालावं भावाने गंध लावावं आणि बापाने विडा द्यावा असा क्रम चालू केला शेकडो लोक येऊन जेऊ लागले इकडे मामा भाचे काशीसने गेले पुष्कळ दानधर्म केले तीर्थयात्रा केल्या ब्राह्मणाच्या आशीर्वाद घेतले एके दिवशी भाच्यास मूर्छा आली यमदूत प्राण न्यायला आले मंगळागौर आडवी आली त्या दोघांचे युद्ध झालं यमदूत पळून गेले गौर दे अदृश्य झाली भाचा जागा झाला तसा आपल्या मामा सांगू लागला मला असं स्वप्न पडलं मामा म्हणाला ठीक झालं तुझ्यावरच विघ्न टळलं उद्या आपण घरी जाऊ परत येऊ लागले लग्नाच्या गावी आले तळ्यावर स्वयंपाक करू लागले दासींनी येऊन सांगितलं इथं अन्नछत्र आहे तिथे जेवायला जातो म्हणाले आम्ही पराण न घेत नाही दासींनी यजमाना सांगितलं त्यांनी पालखी पाठवली आदारा तिथ्यानं घरी नेलं पाय धुतांना मुलीने नवऱ्याला ओळखलं नवऱ्याने अंगठी ओळखली आई आईबापांनी विचारलं जवळ खून काय आहे त्यानं लाडवाच लाड दाखविलं सर्वांना आनंद झाला भोजन समारंभ झाला मामाबाचे सून घेऊन घरी आले सासू सुनेचे पाय धरले तुझ्यामुळे माझा मुलगा वाचला असं म्हणाली तिनं सांगितलं मला मंगळागरी व्रत असत ही सगळी तिची कृपा सासर माहेरची घराची दाराची माणसं सर्व एकत्र झाली आणि त्या व्रताचं उद्यापन केलं तिला प्रसन्न झाली तशी तुम्ही आम्हा हो आणि आपला सौभाग्य अखंड राहो इतकीच देवाची प्रार्थना करा ही धर्मराजाला कृष्णानं सांगितलेली साठा उत्तरांची कहाणी पाचसा उत्तरी सुफळ संपूर्ण कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद